पोर आई बापाला विसरली.
आज तीन वर्ष झालं ह्याच्या खुब्याला लागलेला आहे. तीन वर्ष झालं पडक्या घरात पडून आहे.
साहेब झाला मोठा, कमवितो भलत्या नोटा.
त्याच्या बाजूनी पलीकून सून आहे, अलीकून सून आहे, मधी एक सून आहे.
साहेब झाला मोठा, कमवितो भलत्या नोटा.
तीन सुना भोवताली राहत्यात तरी त्याची काय अवस्था आहे.
वेळेवर अन्न देईना त्या आई बापाच्या पोटा.
येऊन गेलाय त्या म्हाताऱ्याला, तो तिसऱ्या नंबरचा मुलगा आहे. मग ह्या मुलाला त्याचं काहीच नाही, त्या म्हाताऱ्याचं कधी त्यांनी बघितलेलं नाही, तो कधी जवळ ये मानलेला नाही, पण शेवटी ह्यो तीन नंबरचाच त्याला बघतोय.
भीक मागाया आई बापांनी
मग त्याला काय नाही देताना बी इतकं बघत. तीन सुना राहत्यात त्या जाग्यात, त्या जाग्याचा मालक तो म्हातारा आहे.
भीक मागाया आई बापांनी झोळी ही पसरली.
जे तीन वर्ष पडलेला आहे ना खुबा मोडलेला, तो मालक आहे.
पंख फुटल्यावर सारी पाखर भुरकन उडून गेली रे गेली.
मग आज तो कुठून कुठवर आवाज जातोय, आख्या निम्या गावाला आवाज जातोय, मला चहा आणा की र, मला पाणी आणा की र, मला चहा तोंड धुवायला पाणी नाही.
तशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीची ही पोर आई बापाला विसरली.
त्याचं साधं ह्यांनी बनेल धुतलेलं नाही. म्हाताऱ्याची कपडे आहेत, शेवटी त्याच्या तिसऱ्या नंबरच्या लेकाने धुत.